आतापर्यंत जे हिंदुत्ववादी आंदोलने व मोर्चे निघाले त्यामध्ये आपण कायमच सहभागी होत होतो, मात्र ते कधीही त्यात सहभागी झाले नाही. परंतु आता राजकीय परिस्थिती बदलली असून त्यांचा पराभव झाल्यानंतर खऱ्या अर्थाने त्यांना आता हिंदुत्वाची आठवण यायला लागली असल्याची टीका महायुतीचे आमदार अमोल खताळ यांनी विरोधकांवर केली. सकल हिंदू समाजाचा मोर्चा संपल्यानंतर आमदार अमोल खताळ काही वेळ शासकीय विश्रामगृहावर कार्यकर्त्यांच्या गाठी भेटीसाठी थांबले होते. त्यावेळी माध्यमांशी बोलताना ते म्हणाले की बांगलादेशात हिंदू समाजावर झालेल्या अथक अत्याचाराच्या विरोधात कुठलेही राजकारण न आणता सर्वपक्षीय सकल हिंदू समाजाचा मूक मोर्चा निघणार होता. त्यामुळे त्यांनी या मूक मोर्चाच्या अगोदर मोर्चा काढणे हे दुर्दैव आहे. त्यांनी केवळ राजकारण करण्यासाठी मोर्चा काढला हा प्रकार केविलवाना वाटत असल्याची टीका आमदार खताळ यांनी केली. आतापर्यंत त्यांच्या जेवढ्या निवडणुका झाल्या त्यापैकी तीन वेळा त्यांचे मतदान ईव्हीएम मशीनवरती झाले. लोकसभेत महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार निवडून आले, तसेच कर्नाटक, राजस्थान व इतर राज्यात काँग्रेसचे सरकार आले तर त्यावेळी त्यांना ईव्हीएमवर शंका आली नाही. मात्र आताच त्यांना ईव्हीएमवरती शंका येऊ लागली आहे, हे त्यांचे दुर्दैव आहे. लोकशाहीमध्ये झालेला पराभव हा मान्य करून तो स्वीकारायचा असतो, परंतु ईव्हीएमला दोष देणे अत्यंत दुर्दैव असल्याची टीका त्यांनी केली.
करण्यात आला, त्यात तुम्ही सहभागी झाला. हाच मोर्चा कालही जयश्री थोरात यांच्या नेतृत्वामध्ये निघाला होता, तर त्यांनी काल मोर्चा काढला. यावरती आपण आपण काय बोलाल?
नाही, काल संगमनेरमध्ये मी तर मुंबईला होतो, त्यामुळे मला माहिती नाही, पण आज सकाळी मला काही कार्यकर्त्यांकडून माहिती मिळाली का ज्यावेळेस सकल हिंदू समाजाने जर आज दहा तारखेला मूकमोर्चा ठेवला होता तर काल त्यांनी ठेवणं हे दुर्दैवी होतं. परंतु एक त्यांनी अशा प्रकारे याच्यामध्ये राजकारण करण्याचा प्रकार हा थोडा केविलवाणा वाटतो मला. दुर्दैवाने तसं होणं अपेक्षित नव्हतं. ज्यावेळेस आपल्या बांगलादेशच्या बांधवांसाठी आपण सर्व राजकीय मतभेद विसरून येणं अपेक्षित असताना त्यांनी वेगळ्या पद्धतीने जाणं योग्य नव्हतं.
याच्या अगोदर कधी काँग्रेस हिंदू मोर्चामध्ये सामील नाही झाली, परंतु आज सामील होताना दिसते, कसं पाहताय तुम्ही?
नाही, यापूर्वी ते का झाले नाही मला नाही माहिती, पण यापूर्वी संगमनेरात जेवढे काही हिंदू मोर्चे निघाले असेल किंवा बाकीचे समाजहिताचे जे काही आंदोलन झाले असेल त्यामध्ये मी प्राधान्याने उपस्थित होतो. आणि आताची जी काही परिस्थिती, राजकीय परिस्थितीनुसार पराभव झाल्यानंतर त्यांना कुठेतरी आज हिंदुत्वाची आठवण आली असेल असं मला वाटतं.
विरोधक आता ई व्ही एम विरोधात गेलेले आहेत, ई व्ही एमच्या विरोधात आंदोलन आजपासून त्यांनी चालू केलेले आहेत, याकडे कसं पाहता?
ईव्हीएमच्या विरोधात आंदोलन करणं म्हणजे लोकशाहीची ते एक प्रकारे थट्टा करू राहिलं. स्वतः ज्यावेळेस संगमनेरचे माजी आमदार निवडून आले त्यावेळेस तीन वेळेस ते ईव्हीएमवर निवडून आले, हे ते का विसरताय? आज लोकसभेमध्ये ज्यावेळेस मतदान झालं त्यावेळेस त्यांच्या काँग्रेस पक्षाचे महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आले त्यावेळेस त्यांना ईव्हीएमवर शंका नाही आली.
कर्नाटकमध्ये त्यांचं सरकार आल्यावर यांचं इतर राज्यात सरकार आलं तर ई व्ही एम चांगले असतात, परंतु ज्यावेळेस आपण विरोधात जातो त्यावेळेस लोकशाहीमध्ये लोकतांत्रिक प्रक्रियेमध्ये झालेला निर्णय पराभव हा मान्य करायचा असतो आणि तो स्वीकारायचा असतो. ई व्ही एमवरती राजकारण करणं आज त्यांचा एक काय म्हणता येईल त्यामध्ये काय एक दुर्दैवी निर्णय येतो.
संगमनेर तालुक्यातल्या माजी आमदारांनी ई व्ही एमवरती फॉर्म भरला होता चेकिंगचा. नगरमध्ये साठपेक्षा जास्त मशीन चेक झालेल्या आहेत. त्यामध्ये व्ही व्ही पॅटमध्ये निघालेल्या चिठ्ठ्या आणि झालेलं मतदान हे सारखंच झालेलं आहे. तर यावरती काय सांगाल तुम्ही विरोधकांना?
संगमनेरमध्ये सुद्धा मी सांगतो ना तुम्हाला, जर वेळ आली तर माझं मत वाढेल पण माझं कमी होणार नाही. संगमनेरमध्ये ज्या ठिकाणी त्यांनी मोजणी टाकली, माझं तर त्यांना विनंती होती का ज्या ठिकाणी तुम्हाला चांगलं मतदान पडले, भरभरून मतदान पडले, काही जे गावं आहेत जे तुम्हालाही माहिती आहे, महाराष्ट्राला माहिती आहे, संगमनेरकरांना माहिती, ठराविक मोहल्ले आहेत, ठराविक गावं आहेत, तिथं तुम्हाला जे मतदान झाले तिथले ई व्ही एमची जर तुम्ही तपासणी केली तर चांगलं राहील.